म्हटलं सरकार कालपासून मला प्राकलेल्या फाशी घेऊन मरणार आहोत. दोन पोरी आहेत, दहा वर्ष झालं माझ्या शेताने काम करून लागवड शेतात घालायला लाव, रुपया उरना गेलाय. आणि आमदाराला खासदाराला लाख लाख दोन दोन लाख पगार येत आणि शेतकऱ्याचे मतदान घेतात आणि माय घालतात. रोजगार करून खात बी घातला, काढलेलं सोयाबीन वाहून गेले. चार दिवसात चार पाच लाख रुपये दिलं तर बरे, नसता फाशी घेऊन मारणार आहोत मी. हो का बघा.
हे पाण्यानं सगळं पार शेती हाय तेवढी नाहीसं झाली आहे. आता ह्याची न्याय तुम्हीच करा सरकार. आता आम्हाला जगण्याचा काही धीरावा नाही बघा. आता आज जगिलो जगताव, नाही म्हणलो तर जाऊन तळ्यात पडताव. असा आम्हाला इतका त्रास आला आहे की आता मरावं का जगावं हे आम्हाला काही सुधारणा गेले.
पंढरी खटके, देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. हे काही बघा, हे बघा, हे काय आमच्या शेतात पाणी. आता आम्ही जगाव कसं, जगाव कसं सांगा तुम्हीच आता, जगाव कसं का राहिले आमच्या पैसे? आता जनावर नदीच्या पलीकडे, आम्ही नदीच्या अलीकड, खायला काहीच नाही जनावराला, जनावर सगळं बे उपाशी. आणि हे काही बघा शेतात पाणी, कुठली वैरण घेऊन घालावं आम्ही आता? जनावरांचे परेशानी आहे. आता तुम्ही आठ हजार आणि चार हजार आणि दोन हजार देऊन आम्हाला काहीच पूर्ण देऊ वाटलं द्या, नाही तर न द्या. पण हे काय आमचे पोराडगे करणार तुम्ही? हो का, विनंती आहे तुम्हाला, आमच्यासाठी काही मदत करायची असेल तर भरघोस करा, नाहीतर तुमची मदत बी नका. आम्ही असे बी मरलेला आहोत, तसे बी मरलेला आहोत.
तिसऱ्यांदा हे पाणी आलेलं आहे शेतामध्ये, अतोनात नुकसान झालेलं आहे. सरकार म्हणतं हेक्टरी दु दोन हेक्टरचं अनुदान देतो. इथं कमीत कमी आमची तीस एकर जमीन असून वीस एकर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. काय महत्त्व आहे त्या गोष्टीला दोन हेक्टरचं घेऊन? आम्ही जगावं कसं, राहावं कसं, मरावं कसं, हेच कळणार झाले आम्हाला.
बाबा तुम्ही धीर धरा, लढायचं आपल्याला, लढायचं नाही. माझी विनंती आहे शेतकऱ्याला. हे बाबा म्हणतात की आता आत्महत्या करण्याची वेळ आहे. बाबा आपल्याला लढायचं आहे.
बस लढायचं लढा, बरं बरं
तुमच्यासारख्या माणसांना आम्हाला साथ हवे, तुमची खंबीर साथ या ठिकाणी आहे तुम्हाला हवे.
करा करा
तुम्ही सरकारला अनेक सरकारला उलटं पाडायचं काम केलात.
करा साहेब,
तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही देखील त्या सरकारला उलटं पाडायचं काम तुमच्या सहकार्य करूया.
करा.
लढायचं नाही आपण आता, आपल्याला लढायचं आहे. सरकारला माझी विनंती आहे, शेतकऱ्याचं केविलवाणे बघा तुम्ही, शेतकऱ्याला मरणाची तावडी जात आहेत, त्यांनी जगावं का मरावं असा प्रश्न शेतकऱ्याला पडलाय. ऐंशी वर्षाचे आजोबा डोळ्याला पाणी आणतायत. शेतकरी तुमच्या अक्कल असेल सरकारमध्ये, त्यांच्यामध्ये काही संवेदना असतील तर सरकारने या शेतकऱ्याच्या भावना ओळखून घ्याव्यात. आमची विनंती आहे सरकारला. ऐंशी वर्षाचा म्हातारा शेतकरी आमचा आज डोळ्यात पाणी आणताय, त्याच्या कधी डोळ्यात पाणी राहत नाही. खळावर गेलं तरी एक क्विंटल ज्वारी तरी फुकट देतात, त्या शेतकऱ्या डोळ्यात आज पाणी येत आहे. सरकारला माझी विनंती आहे, याच्या डोळ्यातल्या पाण्यात तुम्हाला पाप लागेल, यांना न्याय देण्याचं काम सरकारने करावं ही विनंती.